बीड जिल्ह्यातील मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या विरोधात आज बुलढाणा जिल्ह्यातील चिखली शहर बंदचे आवाहन करण्यात आलेले आहे. त्यानुसार आज सकाळपासूनच चिखली शहरात कडकडीत बंद पाडण्यात येत आहे. चिखली शहरातील रस्त्यांवर शुकशुकाट असून सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडातील आरोपी वाल्मिक कराड व इतर आरोपींना फाशी देण्यात यावी, धनंजय मुंडे यांना सह आरोपी करण्यात यावा या मागणीसह हा या मागणीसाठी हा बंद पाडण्यात येत आहे. चिखली बंदच्या हाकेला सर्वपक्षीय लोकांनी आपले समर्थन दिले असून व्यावसायिकांनी देखील सकाळपासूनच आपले प्रतिष्ठाने बंद ठेवली आहेत. या बंदचा प्रभाव बसस्थानकावरील प्रवाशांवरही दिसून आला. चिखली बंदच्या पार्श्वभूमीवर बसस्थानकासह सर्व चौका चौकात चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. चिखली शहर बंद संदर्भात सायंदैनिक खबरे शामतकचे प्रतिनिधी अस्लम हिरीवाले यांनी घटनास्थळावरून स्वतः जायजा घेऊन माहिती दिली आहे.
बीड येथील मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या झालेल्या निर्घृण हत्येविरोधात आणि त्यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा मिळावी यासाठी आज चिखली येथील सर्व समाज बांधव, व्यापारी आणि सर्व पक्षाच्या वतीने कडकडीत बंद ठेवण्यात आलेला आहे. यासाठी सर्व जनतेचा या बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे आणि सर्व व्यापारी प्रतिष्ठाने, सर्व व्यापाऱ्यांनी आज स्वयंस्फूर्तीने बंद ठेवलेली आहे.
आरोपीला पाठीस मागे घालणाऱ्या धन्या मुंडेचा करायचा काय? संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांना फाशी, संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांना फाशी. न्याय द्या, न्याय द्या.
सर्वपक्षीय बंदला प्रचंड प्रतिसाद मिळाला असून सर्व पक्षाच्या वतीने आज दुपारी या संदर्भात निवेदन देऊन मारेकऱ्यांना फाशी देण्याची मागणी करण्यात येणार आहे. खबरे शामतकसाठी चिखली येथून अस्लम हिरीवाले.